नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आपण मेथीचे वेगवेगळे प्रकार करतो. मेथीची भाजी, मेथीचा पराठा, मेथीची मेथीची पातळ भाजी, सुकी भाजी असे वेगवेगळे पदार्थ करतो. तर आज आपण मोजकेच साहित्य वापरून लसूणी मेथी मेथी कसे तयार करतात ते पाहणार आहोत. आता हिवाळा चालू आहे, मंडईत भरपूर प्रमाणात मेथी मिळते, त्यापासून आज आपण लसूणी मेथी तयार करणार आहोत. लसूणी मेथी करण्यासाठी मी एक जुडी मेथी स्वच्छ निवडून स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्याने धुवून बारीक चिरून घेतलेले आहे. एक टोमॅटो, लसूणी मेथी म्हटलं की लसूण भरपूर भरपूर आलंच म्हणून भरपूर लसूण घेतलेला आहे. शेंगदाण्या शेंगदाण्याचा कूट, एक कां कांदा, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला, एक चमचा धने पावडर, एक चमचा मिरची पावडर आणि एक चमचा मीठ आणि एक वाटी बेसन घेतलेला आहे. लसूणी मेथी करण्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालते. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी घात मोहरी तडतडल्यावर अर्धा चमचा जिरे घालते. मोहरी तडतडायला लागले, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि लसूण सर्व घालून चांगलं भाजून घेऊया. कांदा, लसूण, टोमॅटो चांगलं भाजलेलं आहे. आता ह्यामध्ये मी बारीक चिरलेली मेथी घालते. मेथी चांगले यामध्ये मिक्स करून चांगलं भाजून घेते. एकदम सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. मेथी एकदम सॉफ्ट झालेला आहे. आता ह्यामध्ये पाव चमचा हळद घालते. पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग. हिंग आणि हळद घालून मिक्स करून घेते. मेथी एकदम सॉफ्ट झालेली आहे. तर ह्यामध्ये आपण मिरची पावडर, धने पावडर, शेंगदाण्याचं कूट आणि मीठ हे सर्व एकत्र मिक्स करून घेते. त्यानंतर आपण बेसन घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे, त्याची पेस्ट करून यामध्ये घालूया. तर ह्यामध्ये बेसन पेस्ट मिक्स करून घेते आणि दोन ह्या वाटीने दोन वाटी पाणी घालून चांगलं शिजवून घेते मेथी. तर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि हे एक पाच मिनटं शिजवून घेऊया. हे lasuni methi तयार झालेला आहे. हे एका बाउलमध्ये काढून घेते. lasuni methi तयार झालेला आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त अशी lasuni methi तयार झालेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.